जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
रुकडीमध्ये मनीषा शिक्षण प्रसारक मंडळ अतिग्रे अचिव्हर्स इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनिअर कॉलेज यांच्या माध्यमातून क्रीडा पेरेंट्स मॅनेजमेंट प्रोग्राम हा नाविन्य उपक्रम सालाबादप्रमाणे याही वर्षी रुकडीमध्ये ग्रामपंचायत चौकामध्ये लोकांच्या साक्षीने मोठ्या संख्येने सादर करण्यात आला. विद्यार्थी कशा पद्धतीने घडला पाहिजे, कसा शिक्षण घेतला पाहिजे, शैक्षणिक बुद्धिमत्ता कशी वाढली पाहिजे, विद्यार्थी शिक्षण संस्थेमध्ये कसा चमकला पाहिजे, अभ्यासाच्या दृष्टिकोनातून त्या अनुषंगाने हा कार्यक्रम राबवण्यात आला. तसेच सर्व शिक्षक स्टाफचं सुद्धा या ठिकाणी नागरिकांनी कौतुक केलं. त्या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख उपस्थिती डॉक्टर सनतकुमार खोत साहेब, रुकडी गावचे लोकप्रिय मान्य उपसरपंच श्री शीतल खोत, उपसरपंच श्री मालती इंगळे, श्री दिलीप इंगळे, श्री संजय आंबी, श्री भरत कुंभार, श्री मुल्ला सर, श्री सुनील भारमल, प्राध्यापक डॉक्टर भोसले सर, श्री भाऊसाहेब आंबी, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मुख्याध्यापक श्री सचिन आंबी, संस्थेचे सर्व संचालक मंडळ, सर्व शिक्षक स्टाफ, नागरिक, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी शीतल खोत, रुकडी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.